सर, प्रतिवर्षीपेक्षा यावर्षी म्हणजेच जूनच्या अगोदर मे महिन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शहर आणि तालुक्यामध्ये पाऊस पडलेला आहे. तर सध्या पेरणीच्या बाबतीमध्ये शेतकरी खूप मोठा संभ्रमात आहे, विविध चर्चा शेतकऱ्यांमध्ये होते, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जो आता मान्सून पूर्व पाऊस सध्या सुरू आहे किंवा आता रोहिणा नक्षत्र सुरू झाले म्हणजे पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु जो पाऊस झालेला आहे जवळपास आपल्या तालुक्यामध्ये 203 मिलीमीटर म्हणजे जी मेची सरासरी आहे त्या सरासरीच्या जवळपास 962% पाऊस झालेला आहे. म्हणजे जे पाठीमागे 10, 20, 30 वर्षाची सरासरी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. सर्व शेतकरी बंधूंनो, जरी आता पाऊस चांगला झालेला असला तरी सुद्धा पेरणीची गडबड करू नका, कारण आपला खरीप सीझन आहे तो मुख्य सुरुवात होते ते 15 जून ते 15 जुलै, 15 जून पासून सुरुवात होते. त्यामुळे जरी पेरणीची सुरुवात केली तरी आपण एक 4-8 दिवस मागे पुढे केलं तरी चालेल, परंतु तुम्ही जर आत्ताच पेरणी करत असाल तर ते जो सीझन आहे आपला त्या सीझनमध्ये न असल्यामुळे रोगकिडीचा प्रादुर्भाव असेल किंवा बाकी आणखी अडचणी असतील ते येऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी 15 जून किंवा त्याच्या अगोदर एक 4-8 दिवस म्हणजे 7 जून पासून जे आपलं मृग नक्षत्र आहे तिथून जरी सुरुवात केली तर काय अडचण नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपल्याला खरीप सीझनमध्ये कृषी विभागामार्फत बियाणं वितरित होणार आहे. त्यामध्ये प्रमाणित बियाणं वितरित आहे, 50% अनुदानावर आहे. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनो महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यात यावं. त्याच्यामध्ये आपल्याला मूग, उडीद, तूर, सोयाबीन हे आपल्याला पिकाचं बियाणं मिळणार आहे. ते 50% अनुदानित तत्वावर आहे. आणि दुसरं राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, याच्यामध्ये तूर, मूग, उडीद या पिकासाठी आपल्याला 100% अनुदानित तत्वावर बियाणं आहे. परंतु यासाठी जे शेतकरी गट आहेत किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत किंवा फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहेत, FPO, FPC आणि शेतकरी गट किंवा MSRLM महाविमा अंतर्गत जे महिला बचत गट आहेत ह्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला ह्यांना ऑनलाईन अर्ज करता येतील. परंतु ह्याला वैयक्तिक शेतकऱ्याला ही योजना नाही आहे की प्रात्यक्षिकासाठी प्रत्येक गटामध्ये किमान 25 शेतकरी असणं अपेक्षित आहे. आणि 25 शेतकऱ्यांना त्यापैकी 30% महिला, त्यानंतर त्याच्यामध्ये त्यांना महत्वाचं की ॲग्रीस्टॅक जे आपण आता कंपल्सरी केलेलं आहे या शेतकरी फार्मर ID, तो फार्मर ID त्या 25 शेतकऱ्याकडे असणं बंधनकारक आहे. आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व ह्या तत्वावर आहे. त्याच्यामुळं आजपासून 29 तारखेपर्यंत मुदत आहे त्याची. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत तूर, मूग, उडीद या पिकासाठी प्रात्यक्षिकासाठी जे आपल्या तालुक्यातील शेतकरी गट असतील, आत्मांतर्गत नोंदणीकृत किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील, FPO असतील किंवा कृषी क्षेत्रातील ते सहकारी संस्था असतील, तर यांनी याच्यासाठी अर्ज करावेत.
तसेच राष्ट्रीय खाद्यतेल अभियान याच्यामध्ये देखील आपल्याकडे सोयाबीन पिकासाठी 100% अनुदान तत्वावर सोयाबीन बियाणे येणार आहे. त्या त्या ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला सेम क्रायटेरिया आहे. तो म्हणजे हे बियाणं कुठल्याही वैयक्तिक शेतकऱ्याला नसताना शेतकरी गट आहेत आत्मांतर्गत नोंदणीकृत, महिला बचत गट आहेत MSRL, MMS, परंतु ह्यांना क्रायटेरिया काय की त्यांच्याकडे शेती असणं कंपल्सरी आहे. कारण बऱ्याच महिला बचत गट आहे त्यांच्या महिलांच्या नावावर शेती नसते, त्यामुळे ती एक अडचण आहे. त्यामुळे शेती असणाऱ्या गटांनाच म्हणजे त्यांनाच मिळेल. आणि ज्या FPC आहेत, FPO आहेत त्यांना देखील या 100% अनुदान तत्वावर आपल्याकडचं बियाणं मिळेल.
आता आपण सांगितलं की हे बियाणं गटाच्या माध्यमातून मिळणार आहे, वैयक्तिक लाभ मिळणार नाही. परंतु जे गटामध्ये नाहीये परंतु त्यांच्या नावावरती शेती आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी काही पर्यायी व्यवस्था आहे का? किंवा त्याच्यामध्ये आपण फार्मर आयडीचाही उल्लेख केला आहे, तर काही लोकांकडे फार्मर आयडीची प्रोसेस केलेली आहे परंतु अद्याप मिळालेलं नाही, तर त्यासाठी काही पर्यायी व्यवस्था आहे?
आहे. आता हे प्रात्यक्षिक जे आहे ते फक्त 25 शेतकऱ्यांना आपण एका गटातील 25 शेतकऱ्याला देणार. हे ठराविक तालुक्यामध्ये फार फार तर एका आपल्याला प्रात्यक्षिक गेल्या वर्षीच्या तुलनेत जर विचार केला तर 50 ते 60 येतात. त्यामुळे हे 50 ते 60 गटांना मिळेल आणि त्यातल्या एका गटातील 25 शेतकऱ्याला, त्याच्यामुळे तेवढे शेतकरी कव्हर होतील. परंतु जे प्रमाणित बियाणे वितरण आहे तो मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम असतो आणि त्याच्यामध्ये तो वैयक्तिक शेतकऱ्यांना आहे, परंतु ते 50% अनुदानित तत्वावर बियाणे त्यांना जो काय शासनाचा लोकवाटा असेल, समजा 30 किलोची 25 किलोची जी बॅग असेल त्याला शासनाचा जो काही लोकवाटा असेल तो लोकवाटा भरून उर्वरित रक्कम त्याला भरायची आहे आणि उर्वरित शासन भरेल. त्याप्रमाणे आपल्याला त्यांना ते इतर शेतकऱ्यांना देता येईल. आणि ज्या शेतकऱ्यांनी गट असतील त्या गटाचा पण एक क्रायटेरिया आहे की जे गट हे 31 मार्च 2024 पूर्वी नोंदणी करत आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्ही म्हटलं तसं की ॲग्रीस्टॅकचा फार्मर ID compulsory केलेला आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी नसेल काढला ॲग्रीस्टॅकचा अजून आपल्याला 2-4 दिवस आहे त्याला अंतिम मुदत, त्याच्यामुळे ॲग्रीस्टॅकचा तो फार्मर ID काढू शकता.